अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये वट सावित्री पौर्णिमेनिमित्त एक ऑफर आम्ही या ठिकाणी नवीन लॉन्च करत आहोत. आपणास फक्त तीन हजार दोनशे शहाण्णव रुपयामध्ये इतक्या दागिने दिले जाणार आहेत. वन ग्रॅम गोल्ड प्लेटेड दागिने तुम्हाला या फोटोमध्ये दाखवल्याप्रमाणे एक तीन हजार चारशे रुपये किमतीचं लॉंग मंगळसूत्र, त्याचप्रमाणे दोन हजार पाचशे रुपये किंमत असलेलं एक लॉंग मंगळसूत्र, त्यानंतर एक सुंदर आकर्षक अशी आपल्या पसंतीप्रमाणे ठुशी, एक चार लाईनचा शाही हार जो की यामध्ये आपणास दाखवलेला आहे, डिस्प्ले ट्रेमध्ये दाखवलेला आहे, चार लाईन असलेला एक शाही हार, त्याचप्रमाणे एक बँगलचा सेट आणि एक झुब्यांचा जोड आपल्या पसंतीप्रमाणे, एक झुमक्यांचा इयरिंगचा आपल्या पसंतीप्रमाणे एक जोड. तर या ऑफरचं वैशिष्ट्य म्हणजे आपणास लग्न कार्यक्रम समारंभासाठी हे लॉंग मंगळसूत्र वापरता येणार आहे. त्याचप्रमाणे आपण कुठं बाहेर जाणं येण्यासाठी, रोजचं कुठं बाहेर जाणं येणं आपलं असतं, त्यावेळेस आपल्याला सुरक्षिततेच्या दृष्टीने हे मंगळसूत्र घालता येणार आहे. म्हणजे एक लग्न कार्य कार्यक्रमात आणि एक बाहेर जाण्या येण्यासाठी अशी दोन लॉंग मंगळसूत्र आपणास या ठिकाणी मिळणार आहेत. एक ठुशी मिळणार आहे, एक बांगडीचा सेट मिळणार आहे, एक झुमक्यांचा जोड मिळणार आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला फक्त तीन हजार दोनशे शहाण्णव रुपयामध्ये दिल्या जाणार आहेत. हे बघा, डिस्प्ले ट्रेमध्ये दाखवल्याप्रमाणे एक ठुशी, एक शाही हार, एक फंक्शनल वापरासाठीचं लॉंग मंगळसूत्र, एक डेली वापरासाठीचं लॉंग मंगळसूत्र, त्याप्रमाणे एक झुब्याचा जोड, एक बँगलचा सेट, या सर्व वस्तू आपणास फक्त तीन हजार दोनशे शहाण्णव रुपयामध्ये दिल्या जाणार आहेत. त्यामध्ये आपणास आपल्या पसंतीप्रमाणे मंगळसूत्रांमध्ये वेगवेगळ्या डिझाईन शेकडो प्रकारामध्ये उपलब्ध आहेत. आपण हे सर्व दागिने आपल्या डिझाईनप्रमाणे आपल्याला जे आवडतील त्या पद्धतीचे या मंगळसूत्रांची निवड करायची आहे, ठुशीची निवड करायची आहे, बांगडी सेट मिळणार आहे, झुमके इयरिंग आपल्याला याच्याबरोबर मिळणार आहे कुठलं तरी एक. तर अशी ही अतिशय परवडेबल अशी ऑफर. कुठंतरी आपण दुकानांमध्ये तीन साडेतीन हजार रुपयाला एकच मंगळसूत्र खरेदी करतो, तर त्याऐवजी आपणास इतके हे डेली वेअरचं देखील मंगळसूत्र, त्याच्यानंतर ठुशी, बांगडी, तुमचं झुमक्यांचा जोड, या सर्व एवढे दागिने आपल्याला फक्त बत्तीसशे शहाण्णव रुपयामध्ये दिले जाणार आहेत. हा आता थोडासा ऑफ सीझन आहे, लग्नाच्या तारखा संपलेल्या आहेत, त्यामुळं या प्रकारचा एक सेल आम्ही सर्व आमच्या शॉपमध्ये आजपासून चालू केलेला आहे. तरी.